आपल्या सर्वांना माहिती आहे की क्रांतीवीर संगोळी रायण्णा हे भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते, आद्य स्वातंत्र्यवीर महाराजे यशवंतराव होळकर यांच्याप्रमाणेच या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले आहेत. इंग्रजांना हुसकावून लावण्यासाठी त्यांनी चंग बांधलेला होता आणि त्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. अशा या महान क्रांतिकारकाचा म्हणजेच संगोळी रायण्णा यांचा जन्म पंधरा ऑगस्ट सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी तर मृत्यू सव्वीस जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. काय योगायोग आहे बघा, संगोळी रायण्णा यांचा जन्म पंधरा ऑगस्टला झालेला आहे. म्हणजे ज्या दिवशी या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी संगोळी रायण्णा यांचा जन्म झाला. आणि ज्या दिवशी आपल्या भारतामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही अस्तित्वात आली तो भारताचा प्रजासत्ताक दिन असलेला सव्वीस जानेवारीचा जो दिवस आहे, याच दिवशी अठराशे एकतीसमध्ये संगोळी रायण्णा यांना फासावरती लटकवण्यात आलेला आहे. किती मोठा योगायोग आहे. आणि असे हे संगोळी रायण्णा हे कित्तूरच्या राणीचे सरसेनापती होते आणि कित्तूरच्या राणीचं नाव होतं राणी चन्नम्मा. या राणी चन्नम्माचे संगोळी रायण्णा हे सरसेनापती होते. कित्तूरची राणी चन्नम्मा यांचा मल्ला सर्जा यांच्याशी शुभविवाह झाला होता. मात्र मल्ला सर्जा हे कित्तूरचे राणी चन्नम्मा यांना मध्येच सोडून गेले. त्यानंतर तत्कालीन रीतिरिवाजानुसार राणी चन्नम्मा यांनी शिवलिंगप्पा या मुलाला दत्तक घेतलं. परंतु राणी चन्नम्मा यांच्या पतीच्या निधनानंतर म्हणजे मल्ला सर्जा यांच्या निधनानंतर इंग्रजांची वक्रदृष्टी जी आहे ते कित्तूर संस्थानावरती पडली होती. त्यामुळे राणी चन्नम्मा यांच्या दत्तक संस्थानाला इंग्रजांनी त्या ठिकाणी कडाडून विरोध केला आणि त्या विरोधातूनच राणी चन्नम्मा विरुद्ध इंग्रज म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, ब्रिटिश यांच्यामध्ये संघर्षाची ठिणगी पडली. आता ही संघर्षाची ठिणगी पडल्यानंतर इंग्रज कित्तूर संस्थानावरती चाल करून येण्याचे मनसुबे आखत होते. त्याच वेळेस राणी चन्नम्मा यांच्याकडे संगोळी रायण्णा हे सरसेनापती म्हणून काम करत होते. आपसुकच राणी चन्नम्मा यांनी त्यांच्या सैन्याची, त्या सैन्याच्या देखभालीची, सर्व लढायांची जबाबदारी संगोळी रायण्णा यांच्यावरती सोपवली होती आणि संगोळी रायण्णा ही जबाबदारी अगदी समर्थपणे पार पाडत होते. आणि अशातच दत्तक पुत्रावरून ज्यावेळेस वाद निर्माण झाला आणि हा संघर्ष शिगेला पोहोचला, त्यावेळेस राणी चन्नम्मा आणि इंग्रज यांच्यामध्ये घनघोर लढाई सुरू झाली. या लढाईचं नेतृत्व जरी राणी चन्नम्मा करत असल्या तरी प्रत्यक्षात रणांगणात राणी चन्नम्मा यांच्या खांद्याला खांदा लावून संगोळी रायण्णा इंग्रजांशी दोन हात करत होते. आणि संगोळी रायण्णा यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं बांधवांनो. परंतु दुर्दैवानं बैलहोंगाल येथे राणी चन्नम्मा यांना पकडण्यात आले आणि राणी चन्नम्मा यांना इंग्रजांनी नजरकैदेत ठेवले. परिणामी त्या नजरकैदेत असतानाच एकवीस फेब्रुवारी अठराशे एकोणतीस रोजी राणी चन्नम्मा यांचा मृत्यू झाला. त्यानंतर इंग्रजांच्या विरोधात लढण्याची, त्यांच्याशी दोन हात करण्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ते संगोळी रायण्णा यांच्यावरती येऊन पडली. आणि संगोळी रायण्णा यांनी अठराशे एकोणतीस ते अठराशे एकतीस पर्यंत झुंज दिली, इंग्रजांशी कडवी झुंज दिली. ठिकठिकाणी त्यांच्या सैन्यावरती हल्ले चढवले, त्यांचे खजिने लुटले, त्यांचे अधिकारी, त्यांचे सेनापती, त्यांचं सैन्य ठार केलं. त्यामुळे इंग्रजांना संगोळी रायण्णा यांना पकडण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय शिल्लक नव्हता. म्हणून कोणत्याही परिस्थितीत संगोळी रायण्णा यांना पकडायचा चंग इंग्रज अधिकाऱ्यांनी बांधला होता. त्यानुसार त्यांनी अनेक प्रयत्न सुरू केले, परंतु गनिमी कावा आत्मसात करून इंग्रजांशी दोन हात करणारे संगोळी रायण्णा इंग्रजांना सापडले नाहीत. त्यांनी दिसेल तिथं इंग्रजांचं नाक कापण्यास सुरुवात केली होती, इंग्रजांना ठेचण्यास सुरुवात केली होती. आणि त्यामुळे एका बाजूला संगोळी रायण्णा यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलेलं असताना इंग्रजांनी एक दुसरी रणनीती आखली, ती म्हणजे त्या संस्थानातील काही लोकांना फितूर करता येतं का याची चाचपणी केली आणि त्यांच्या हाताला काही कलंकित लोक त्या ठिकाणी लागले आणि त्या प्रवृत्तीमुळेच आपल्या देशाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, हे देखील तुम्हा सर्वांना माहित आहे. परिणामी इंग्रजांनी फंद फितुरी करून काही लोकांना हाताशी धरून संगोळी रायण्णा यांना पकडून देण्यास भाग पाडले. त्यानुसार संगोळी रायण्णा यांना पकडण्यात आलं आणि त्यांना देखील नजरकैदेमध्ये टाकण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावरती इंग्रजांनी त्यांच्याच न्यायालयामध्ये खटला चालवला, त्यांच्याच वकिलांनी त्यांच्या बाजूने युक्तिवाद केला आणि त्यांच्याच न्यायाधीशांनी संगोळी रायण्णा यांच्या विरोधात निकाल दिला आणि संगोळी रायण्णा यांना फाशीची शिक्षाही सुनावली. त्यानुसार खानापूर जिल्ह्यातल्या नंदगड येथे संगोळी रायण्णा यांना इंग्रजांनी फासावरती लटकावलं. अर्थातच एका झाडाच्या साह्यानं संगोळी रायण्णा यांना फासावरती लटकावण्यात आलं. मी स्वतः त्या ठिकाणी अनेकदा गेलेलो आहे, त्या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहे, तिथली माती कपाळी लावलेली आहे. आणि म्हणून नंदगड याच ठिकाणी संगोळी रायण्णा यांची समाधी आहे. त्या ठिकाणी त्या समाधीवरती एक झाड लावण्यात आलेलं आहे आणि अनेक जण त्या झाडाचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. तुम्ही देखील तुम्हाला ज्यावेळेस कधी वेळ मिळेल त्यावेळेस नंदगडला क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी जावं आणि त्यांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हावं. अनेक जण पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी जात असतात. अक्षरशः हजारोंच्या संख्येनं तरणेबांड कार्यकर्ते संगोळी रायण्णा यांच्या विचारांचे अनुयायी या ठिकाणी येत असतात आणि संगोळी रायण्णा यांच्या समाधीस्थळावरती नतमस्तक होत असतात. अनेक मायमावल्या त्या ठिकाणी नवस करतात की आमच्या पोटाला देखील संगोळी रायण्णा याच्यासारखाच कर्तबगार, धाडसी, शूरवीर जन्माला येऊ दे. अर्थातच त्यांची ती भावना आहे, श्रद्धा आहे. आणि असं सांगितलं जातं की संगोळी रायण्णा देखील त्यांच्या नवसाला पावतात. बांधवांनो, संगोळी रायण्णा यांच्याविषयी सांगावं तेवढं थोडंच आहे. राणी चन्नम्मा यांच्या शौर्याचा, बलिदानाचा, त्यागाचा, त्यांच्या लढाईचा वारसा संगोळी रायण्णा यांनी अनेक वर्ष चालवला. विशेष म्हणजे संगोळी रायण्णा हे केवळ इंग्रजांच्या विरोधातच लढत नव्हते असं नाही, तर ते तत्कालीन जे खाजगी सावकार होते, जे गोरगरिबांना, शोषित उपेक्षितांना, दुर्लक्षितांना, वंचितांना पिडत होते, गोरगरिबांच्या जमिनी काढून घेत होते, त्यांची संपत्ती, त्यांची दौलत हिसकावून घेत होते, त्यांच्या विरोधात देखील संगोळी रायण्णा लढत होते. ज्या सावकारांनी गोरगरिबांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत त्यांच्याकडून त्या जमिनी काढून घेऊन पुन्हा त्या गोरगरिबांना देण्यामध्ये संगोळी रायण्णा यांचा हातखंडा होता. म्हणून तर इंग्रजांच्या विरोधात लढत असताना ज्यावेळेस कित्तूरच्या राणी चन्नम्मा यांना त्यांच्याकडे असलेल्या सैन्याच्या संख्येचा प्रश्न भेडसावू लागला, त्यावेळेस संगोळी रायण्णा यांनी एक आयडिया केली की सर्वसामान्य जनता, त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब, शोषित, उपेक्षित आणि शेतकरी बांधव असतील, या सर्वांना एकत्रित केलं आणि त्यांच्या मनामध्ये इंग्रजांच्या विरोधात असंतोषाचा वणवा पेटवला आणि त्यांच्या हातामध्ये इंग्रजांच्या विरोधात लढण्या लढण्यासाठी शस्त्र दिली आणि यांना त्यांनी सैनिक करून आपल्या बरोबरीने घेतलं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या जोरावरती, त्यांच्या पाठबळावरती संगोळी रायण्णा लढले. म्हणजे त्यांच्याकडून त्यांचं संघटन कौशल्य जे आहे ते आपण शिकलं पाहिजे, त्यांची स्वामीनिष्ठा जी आहे ते आपण शिकली पाहिजे. संगोळी रायण्णा यांना फासावरती लटकवण्यापूर्वी विचारण्यात आलं, तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्या संगोळी रायण्णा यांनी सांगितलं की माझी शेवटची इच्छा एकच आहे की माझा जन्म पुन्हा एकदा या मातृभूमीमध्ये व्हावा आणि तो जन्म देखील मी इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी उपयोगात आणावा. ज्या ज्या वेळेस मी जन्माला येईन त्या त्यावेळेस माझ्या मातृभूमीच्या रक्षणासाठी, माझ्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी मी माझ्या प्राणाची आहुती देईन. यातून एक गोष्ट लक्षात येते की राष्ट्रभक्ती संगोळी रायण्णा यांच्या मनामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती ठासून भरली होती. म्हणून बांधवांनो, संगोळी रायण्णा यांचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. त्यांचं जन्मस्थळ आणि त्यांचं समाधीस्थळ कर्नाटकात असल्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्याविषयी फारसं काही माहीत नाही. परंतु यशवंत सेनेनं संगोळी रायण्णा यांचा इतिहास जो आहे तो सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा चंग बांधलेला आहे, तो वसा घेतलेला आहे. म्हणून तर अशा पद्धतीनं यशवंत सेना या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती प्रत्यक्षात त्यांच्या समाधी स्थळावरती जाऊन पंधरा ऑगस्टला साजरी करते आणि पुण्यतिथी जी आहे ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये साजरी करत आहे. बांधवांनो, ज्या पद्धतीनं क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा इतिहास आहे अगदी त्याच पद्धतीनं महाराजा यशवंतराव होळकर यांचा देखील इतिहास आहे, आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. संगोळी रायण्णा आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्यामध्ये देखील अनेक गोष्टींचं साम्य आपल्याला बघायला मिळतं. त्यांचा तुलनात्मक अभ्यास केला असता अनेक गोष्टी या ठिकाणी पुढे येतात.
सर्वात मोठं साम्य जे आहे ते त्यांच्या एकूण आयुष्यासंदर्भातलं. बांधवांनो, महाराजा यशवंतराव होळकर यांना जे एकूण आयुष्य लाभलं ते होतं केवळ पस्तीस वर्षांचं, तर क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांना जे एकूण आयुष्य लाभलं ते होतं अवघ्या तेहतीस वर्षांचं. म्हणजे क्रांतीवीर संगोळी रायण्णा हे फक्त तेहतीस वर्ष जगले आणि महाराजा यशवंतराव होळकर हे पस्तीस वर्ष जगले. बांधवांनो, या दोघांनाही आणखी पस्तीस पस्तीस वर्षाचं जर आयुष्य लाभलं असतं तर मी तुम्हाला दावेदारपणे सांगतो की इंग्रज हा देश केव्हा सोडून निघून गेले असते, पण दुर्दैव आड आलं आणि ते आपल्यातून अकाली निघून गेले. पहिलं साम्य आहे या दोघांच्या मध्ये ते म्हणजे वयाचं साम्य. बांधवांनो, या दोघांच्या वयामध्ये एकूण आयुष्यामध्ये जे जगले त्या आयुष्यामध्ये जो फरक आहे तो अवघ्या दोन वर्षांचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या दोघांच्या मध्ये आणखीन एका गोष्टीचं साम्य दिसून येतं, ते म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर लढले ते देखील इंग्रजांच्या विरोधात आणि संगोळी रायण्णा लढले ते देखील इंग्रजांच्या विरोधात. म्हणजे दोघांचाही शत्रू एकच होता. दोघांची इच्छा एकच होती की या गोऱ्या माकडांना या देशातून तात्काळ आपण हकलून दिलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर हे लढाईमध्ये गनिमी कावा वापरत होते. अगदी त्याच पद्धतीनं संगोळी रायण्णा देखील लढाईमध्ये गनिमी कावा वापरत होते. हे आणखीन एक मोठं साम्य या दोघांच्या लढाईंच्या मध्ये, दोन्ही व्यक्तिमत्वांच्या मध्ये आपल्याला दिसून येईल. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या गनिमी काव्याला इंग्रजांनी गोरीला वार म्हणून संबोधलेला आहे. तर बांधवांनो, संगोळी रायण्णा हे देखील गनिमी काव्याच्या माध्यमातून लढत होते. महाराजा यशवंतराव होळकर देखील लढता लढता देशासाठी शहीद झाले. त्याच पद्धतीनं क्रांतीवीर संगोळी रायण्णा देखील देशासाठी लढता लढता या ठिकाणी फासावरती लटकलेले आहेत, फासावरती गेलेले आहेत. म्हणजे दोघांच्या मनामध्ये प्रचंड अशी राष्ट्रभक्ती होती आणि दोघांचं पहिलं प्रेम हे राष्ट्र होतं, आपला देश होता. हे सगळ्यात मोठं साम्य या ठिकाणी आपल्याला दिसून येते. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे हे दोघेही अपराजित राहिले. महाराजा यशवंतराव होळकर यांनी इंग्रजांच्या विरोधात सलग अठरा लढाया केल्या आणि अठराच्या अठरा लढाया जिंकल्या. ते शेवटपर्यंत अपराजित राहिले. म्हणून इंग्रजांना महाराजा यशवंतराव होळकर यांच्याबरोबर एक तह करावा लागला आणि तो तह देखील लादलेला तह नव्हे तर बरोबरीचा तह. या देशामध्ये अन्य संस्थानांचा आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याचा विचार केला असता एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे बाकीचे जे तह आहेत हे तह इंग्रजांनी संबंधित संस्थानांच्या वरती लादलेले आहेत. मात्र महाराजे यशवंतराव होळकर यांच्याबरोबर जो तह केला तो तह बरोबरीचा तह आहे. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर हे देखील अपराजित राहिले. तद्वतच क्रांतीवीर संगोळी रायण्णा देखील शेवटपर्यंत अपराजित राहिले. क्रांतीवीर संगोळी रायण्णा हे अपराजित राहिले म्हणून इंग्रजांना फंद फितुरीचा सहारा घ्यावा लागला आणि त्यांनी फंद फितुरीच्या माध्यमातून संगोळी रायण्णा यांना पकडलं आणि फासावरती लटकवलं. याचा अर्थ असा आहे की यशवंतराव होळकर हे देखील अपराजित राहिलेले आहेत आणि संगोळी रायण्णा हे देखील शेवटपर्यंत अपराजित राहिलेले आहेत. इंग्रज यांना हरवू शकले नाहीत. ज्या इंग्रजांचं संपूर्ण जगावरती राज्य होतं असं सांगितलं जातंय, ज्यांच्या साम्राज्याचा जगामध्ये सूर्य मावळत नव्हता, त्यांना या दोघांना हरवता आलं नाही. आणि हे दोघेही धनगर समाजाचे आहेत. त्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. बांधवांनो, ही आपली लायकी आहे. तुमची लायकी काय म्हणणाऱ्यांना हे तुम्ही छाती ठोकपणे सांगा की इंग्रजांनी देखील आमच्या समोर गुडघे टेकले, ही आमची लायकी आहे. बांधवांनो, हे सर्वात मोठं साम्य आहे. त्याच्यानंतर आणखीन एक साम्य म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर यांनी इंग्रजांच्या विरोधातील लढाईची सुरुवात हे अठराशे सत्तावन्नच्या पूर्वी केली होती. म्हणजे जवळजवळ साठ एक वर्षापूर्वी, अठराशे सत्तावन्नच्या अगोदर जवळपास साठ एक वर्ष महाराजा यशवंतराव होळकर यांनी इंग्रजांच्या विरोधात लढण्याची सुरुवात केली होती. तद्वतच क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांनी देखील अठराशे सत्तावन्नच्या पूर्वीच इंग्रजांच्या विरोधात लढायला सुरुवात केली होती. पण दुर्दैवानं या देशातल्या तथाकथित इतिहासकारांनी जातीच्या चष्म्यातून इतिहास लिहिल्यामुळं, जातीच्या चष्म्यातून या महामानवांच्याकडं, या युगपुरुषांच्याकडं, या क्रांतिकारकांच्याकडं, या स्वातंत्र्य सेनानींच्याकडं बघितल्यामुळं यांना न्याय मिळाला नाही. इंग्रजांच्या विरोधात लढाईला तोंड फुटलं म्हणून त्याचं श्रेय अठराशे सत्तावन्नच्या लढाईला दिलं जातं. अरे त्याच्याही कितीतरी वर्ष अगोदर त्या लढाईला तोंड महाराजा यशवंतराव होळकर आणि क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांनी फोडलेलं आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, अभिमान आहे आणि त्यांची आम्ही अवलाद आहे, याचा आम्हाला दांडगा अभिमान आहे. आम्ही या देशासाठी काय काय केलेलं आहे त्याचे अनेक उदाहरणं देता येतील, पण त्यामधली सर्वात मोठी दोन उदाहरणं आहेत बांधवांनो. महाराजे यशवंतराव होळकर यांचा जन्म सतराशे शहात्तर ला झाला आणि मृत्यू अठराशे अकरा मध्ये झाला. तर क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांचा जन्म पंधरा ऑगस्ट सतराशे अठ्ठ्याण्णव ला झाला आणि मृत्यू सव्वीस जानेवारी अठराशे एकतीस ला झाला. म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर हे संगोळी रायण्णा यांना वीस एक वर्षानं या ठिकाणी थोरले होते. मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की यशवंतराव होळकर इंग्रजांच्या विरोधात लढत होते, संगोळी रायण्णा देखील इंग्रजांच्या विरोधात लढत होते. इतिहासात योगायोगानं जर या दोघांची गाठभेट झाली असती तर काय झालं असतं? संपूर्ण जगाचा इतिहास बदलला गेला असता, संपूर्ण जगाचा इतिहास नव्यानं लिहावा लागला असता. बांधवांनो, एवढा मोठा इतिहास घडला असता. आज त्यांचं जे स्वप्न आहे ते तुम्हा आम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. त्यांच्या अनुयायांना आता ते एकत्रित आले नाहीत, पण आपण त्यांच्या विचारांचे अनुयायी आहोत आणि आता आपल्याला या ठिकाणी एकत्रित यावं लागणार आहे. बांधवांनो, अनेक गोष्टी मला त्यांच्याविषयी सांगता येतील. जशा काही गोष्टींचं साम्य आपल्याला त्यांच्या इतिहासामध्ये दिसतं, अगदी त्याच पद्धतीनं काही गोष्टीमध्ये फरक देखील या ठिकाणी दिसून येतो वरवरचा अभ्यास केला असता. तो म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता, हा पहिला फरक.
तर दुसऱ्या बाजूला क्रांतीवीर संगोळी रायण्णा हे सरसेनापती होते. हा पहिला फरक. दुसरा फरक म्हणजे इंग्रजांनी महाराजा यशवंतराव होळकर यांच्याबरोबर तह केला. इंग्रजांना यशवंतराव होळकरांना पकडता आलं नाही, त्यांना हरवता आलं नाही, त्यांचा पराभव करता आला नाही, म्हणून त्यांनी काय केलं तर यशवंतराव होळकरांच्या बरोबर बरोबरीचा तह केला, तो पण दिल्लीमध्ये. मात्र दुसऱ्या बाजूला क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांनी क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांनी इंग्रजांच्या विरोधात उठाव केल्यानंतर त्यांना इंग्रजांनी फंद फितुरीनं कैद केलं. बांधवांनो, महाराजा यशवंतराव होळकर यांचा मृत्यू तोफखान्यामध्ये काम करत असताना त्यांचं स्वप्न होतं की कलकत्त्यावरती आक्रमण करायचं, ज्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची सर्वात मोठी छावणी आहे त्या छावणीवरती आक्रमण करायचं आणि इंग्रजांना या देशातून कायमस्वरूपी हुसकावून लावायचं. त्यामुळे महाराजा यशवंतराव होळकर तोफखान्यात काम करत असताना त्यांना सततच्या युद्धांच्यामुळे, सततच्या लढाईंच्यामुळे आजार जडला आणि त्यात ते आपल्याला सोडून गेले. तर दुसऱ्या बाजूला इंग्रजांनी क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांना फंद फितुरी करून कैद केलं, त्यांच्यावरती त्यांच्याच न्यायालयामध्ये खटला चालवला, त्यांना फाशीची शिक्षा दिली आणि त्यांना या ठिकाणी एका झाडाच्या साह्यानं फासावरती लटकवण्यात आलं. हा बांधवांनो, दोघांच्या इतिहासामधला तुलनात्मक अभ्यास केला असता वरवरचा फरक दिसून येतो, परंतु दोघांचाही जो आशावाद आहे तो आशावाद एकच आहे की इंग्रजांना या देशातून कायमस्वरूपी हुसकावून लावणं. म्हणून या दोघांच्या आशावादाला अजरामर आशावाद म्हटलं जातं, जो आशावाद आजही आपल्या मनामध्ये कायम आहे. म्हणून त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, त्यांचा अजरामर आशावाद त्यांचे प्रयत्न, त्यांचं ध्येय हे आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी प्रेरणादायी आहे. ज्या पद्धतीनं महाराजा यशवंतराव होळकर यांच्या छत्रीचं ठिकाण असलेला भानपुरा हा किल्ला, त्यांचं जन्मस्थळ असलेला वाफगावचा किल्ला आपल्या सर्वांच्यासाठी शक्तिस्थळ आहे, प्रेरणास्थळ आहे, ऊर्जा केंद्र आहे. तद्वतच क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांचं समाधीस्थळ असलेलं नंदगड हे गाव देखील या ठिकाणी आपल्यासाठी प्रेरणास्थळ आहे, शक्तिस्थळ आहे, ऊर्जा केंद्र आहे. म्हणून मी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांच्या अनुयायांना आणि क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या विचारांच्या अनुयायांना एवढीच विनंती करतो की तुम्ही या दोन्ही ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी गेलं पाहिजे आणि आपल्या या महापुरुषांच्याकडून देशासाठी जगण्याची, देशासाठी लढण्याची, राष्ट्र निर्माणाच्या कार्यात वाहून घेण्याची शपथ घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपण कृती केली पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्यावरती बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. मी त्या पुढच्या भागामध्ये आपल्याला सांगेन. तुर्तास त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आणि त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.